नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. एस टी महामंडळचे माजी संचालक विजयभाऊ मालोकार यांच्या वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. अकोला. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना मुंबई येथे महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा विजयभाऊ मालोकार यांनी जाहीर सत्कार केला. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी संत गाडगेबाबा फिरते व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून समाजातील गरीब गरजू लोकांकरिता आरोग्य सेवा अनेक शिबिरांच्या माध्यमातून राबवली. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता सातत्याने शासनाकडे मागणी करत आहे आणि स्त्री भ्रूण हत्या जनजागृती, बेटी बचाव अभियान तसेच व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचे सामाजिक कार्य सातत्याने चालू असून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी येण्यासाठी सातत्याने महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. त्यांचे हे कार्य पाहता महाराष्ट्र शासनाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मुंबई येथे देऊन डॉक्टर डोंगरे यांना सन्मानित केले. त्यांचा हा सन्मान झाल्याबद्दल माजी संचालक एस टी महामंडळ महाराष्ट्र राज्य मुंबई विजयभाऊ मालोकार व त्यांच्या मित्रपरिवाराने अकोला येथे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी एस टी महामंडळचे माजी संचालक विजयभाऊ मालोकार, बंडू पाटील खाडे, आकाश सायखेडे, संतोष रायबोले, प्रवीण भोपळे, नाना रायबोले, सुनील सोनवणेसह आदींची यावेळी उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.